Majha Solapur news channel.
शहर मध्यच्या आमदार प्रणिती शिंदे यांचे कट्टर समर्थक माजी परिवहन समिती सदस्य गणेश साळुंखे, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचे कट्टर समर्थक तथा वडार समाजाचे युवा नेते विश्वनाथ दुर्लेकर, ॲडव्होकेट संदीप संगा, सोमवंशी क्षत्रिय पाटकर समाज पूर्व विभाग अध्यक्ष संतोष बसुदे, उद्योजक किशोर मार्गम, उद्योजक मधुकर सरगम, सामाजिक कार्यकर्ते वैजनाथ उगडे, रवी गोरे आदींनी श्रीनिवास संगा यांच्या नेतृत्वाखाली भाजपात पक्षप्रवेश केला. सोलापूर शहरांमध्ये काँग्रेसमुक्त करण्याची जबाबदारी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी श्रीनिवास संगा यांच्यावर सोपवली असून श्रीनिवास संगा यांच्या भाजपा पक्षप्रवेशाने सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघ, शहर उत्तर विधानसभा मतदारसंघ आणि दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात भाजपाचे आणखीन ताकद वाढणार आहे. मुंबई येथील भाजप प्रदेश कार्यालय येथे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी भाजपाचा पंचा आणि हार घालून श्रीनिवास संगा आणि काँग्रेस कार्यकर्त्यांचे भाजपामध्ये प्रवेश झाल्याचे जाहीर केले. या पुढील काळात पक्ष संघटनेची मजबूतीकरण व बळकटी करण्यासाठी कार्यकर्त्यांची मोठी फळी उभी करून पक्षाची ताकद वाढवण्याची सूचना व शुभेच्छा देखील यावेळी बावनकुळे यांनी दिल्या. यावेळी पक्ष प्रवेश प्रसंगी भाजपा प्रदेश युवा मोर्चाचे सचिव अक्षय अंजिखाने, प्रदेश कामगार मोर्चाचे उपाध्यक्ष नागेश पासकंठी, प्रदेश कार्यकारिणी सदस्य सागर अतनुरे, गजेंद्र कलादगी, विजय अमदाळे, रवी सोपणेकर, समीर पाटील, सूरज धोत्रे, मनोज सावंत व श्रीनिवास संगा यांच्यावर प्रेम करणारे शेकडो कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
आज इथे आम्हाला सन्माननीय बावनकुळे साहेबांनी बोलवून भारतीय जनता पार्टीत आम्हाला काम करण्यासाठी संधी दिले, हे आमचं सौभाग्य आहे. आणि अशी नेतृत्व आमच्या सोबत असल्यावर आम्ही सोलापुरातील प्रत्येक नागरिकांचा, टेक्स्टाईल पार्क असतील, विडी कामगार असतील, समाजातील प्रत्येक घटकातील अनेक समस्या असतील, असे समस्या आम्ही साहेबांच्या, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, मोदी साहेब यांच्या सोलापुरातील प्रत्येक भारतीय जनता पार्टी ही पोचलं पाहिजे, संघटना कसं मजबूत करेल करता येईल यासाठी मी श्रीनिवास संघा संघटना करता येईल.
पूर्णपणे साहेबांना त्याचं त्याचं पूर्णपणे साहेबांना पाठपुरावा करून प्रत्यक्षात दाखवीन आणि येत्या लोकसभेच्या अगोदर तेलुगू समाजाचा मेळावा घेणार आहे. सोलापुरात साडेपाच लाख संख्या तेलुगू भाषिक आहेत. अशा अनेक लोकांसाठी सगळे वेगवेगळ्या पक्षात विस्तृत झालेले आहेत, यांना एकत्र आणून भारतीय जनता पार्टीत काम करण्यासाठी त्यांना संधी देण्यात येईल आणि त्यांचे प्रत्येक अडचणी साहेबांच्या आशीर्वादाने सोडवण्यात येईल व साहेबांचा आशीर्वाद सदैव आमच्या सोबत राहिला पाहिजे, हीच मी साहेबांसोबत अपेक्षा करतो.
मला या ठिकाणी अभिमानाने आणि आनंदाने सांगायचं आहे की सोलापूरचं एक चांगलं नेतृत्व जे गिरणी कामगाराकरता टेक्स्टाईल पार्कमध्ये आणि तेलुगू समाजामध्ये विशेष करून ज्याला चांगली चांगला उत्तम मान्यता आहे, असे श्रीनिवास संघा यांचा आज भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश झाला आहे. आणि पक्षप्रवेश करण्यापूर्वी ते मला भेटले, त्यांनी मला सांगितलं नागपूरला येऊन, कोराडीला येऊन, मला कुठल्याही पदाची अपेक्षा नाही आहे, मला फक्त मोदीजींच्या नेतृत्वातला विकसित भारताचा संकल्प जो मोदीजींनी केला आहे त्या संकल्पाला साथ देण्याकरता भारतीय जनता पार्टीमध्ये मला पक्षप्रवेश करायचा आहे. मोदीजींनी गॅरंटी घेतली आहे विकसित भारताची, मोदीजींनी तेलुगू समाजाची गॅरंटी घेतली आहे, मोदीजींनी अठरा पगड जाती बारा बलुतेदाराची गॅरंटी घेतली आहे, मोदीजींनी एकशे चाळीस कोटी भारतीयांची गॅरंटी घेतली आहे आणि समाजाच्या शेवटच्या गरीब माणसाचं कल्याण करण्याचा अजेंडा मोदीजींनी केला आहे. आणि म्हणून श्रीनिवास संघासारखे आमचे सर्व कार्यकर्ते यांनी आज पक्षप्रवेश केला. मी त्यांना आश्वस्त करतो, भारतीय जनता पार्टीच्या ज्या कार्यालयात पक्षप्रवेश केला या बेचाळीस वर्षाच्या इतिहासामध्ये या पक्षाने मोठं मोठं नेतृत्व घडवलं आहे. मी तुम्हाला दाव्याने सांगतो की निश्चितपणे आपण मोदीजींच्या नेतृत्वामध्ये, देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये आणि आमचे सोलापूरचे सर्व नेते माननीय सुभाषबाबू देशमुखजी असतील, विजयबाबू देशमुखजी असतील, आमचे सचिन कल्याण शेट्टीजी असतील, आमचे त्या ठिकाणी अध्यक्ष काळेजी असतील, या सर्वांच्या नेतृत्वामध्ये आपण चांगलं काम करावं. मी तुम्हाला एकच सांगतो, समाजाच्या कल्याणाचं कुठलंही काम तुम्ही आणाल, भारतीय जनता पार्टी तुम्हाला कधी खाली हाताने जाऊ देणार नाही. समाजाच्या गरीब माणसाकरता आपण काम करायला अशी अपेक्षा व्यक्त करतो. मी तुम्हाला शब्द येतो, तेलुगू समाजाचा एक मोठा मेळावा जेव्हा आपण घ्याल, सर्व समाजाचा एक पक्षप्रवेशाचा कार्यक्रम मला घ्याल. मला माहिती आहे तुमची ताकद चांगली आहे. निश्चितपणे सोलापूरच्या प्रवासामध्ये मी आपल्याकडे येईलही आणि एक कार्यक्रम घेईलही, याची काही आपण काळजी करू नका. आपण या पक्ष कार्यालयातून चांगली ऊर्जा घेऊन जा आणि या ऊर्जेचा वापर समाजाच्या शेवटच्या गरीब माणसाच्या कल्याणाकरता करा. मोदीजींनी दहा वर्षाच्या गरीब माणसाच्या कल्याणाच्या योजना केल्या, त्या समाजाच्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवा, एवढीच विनंती मी आपल्याला करतो. खूप खूप शुभेच्छा, खूप खूप अभिनंदन.
ज्यांचा प्रवेश झालेला आहे त्यांना मी विनंती करते की त्यांनी कृपया थोडं व्यासपीठावरून खाली जावं आणि यानंतर
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.